Good morning. तर वाजला सकाळच्या 5:45. आता जरा ब्रश वगैरे करून निघालो आहे चालायला तळजाई टेकडीवर. एक तासभर चाललं म्हणजे शरीर पण दिवसभर फ्रेश राहतं. हे बघा, निसर्गरम्य वातावरण, सकाळ सकाळ किती आनंद मिळतो आहे. वातावरण बघा किती छान आहे. अशा सकाळ सकाळ निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरणं, पूर्ण जंगल आहे हा. जंगलातून फिरतोय आपण. हे बघा, या जंगलामध्ये मोर वगैरे पण खूप आहे. दिसला तर दावेन मी तुम्हाला. बघा. तर बघा, इथे रस्ताच बंद आहे. आता ह्या गवतातनं रस्ता काढायचा आहे. तर बघा कसं जायचं. कसं जायचं? वा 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 वा, अरे बापरे. शेवटचा टप्पा आता संपत आला.
तर आपण 5 किलोमीटर चाललो, संपला आता.